दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजण्याच्या सुमारास भैरवनाथ मोबाईल पी या दुकानात एस टी स्टँड रोड इंद्रा रेसिडेन्सी अपार्टमेंट सांगली येथे मयत व फिर्यादी हे दुकानात असताना चार अडोळखी सामानच्या दुकानात येऊन त्यांच्याकडील मोबाईलला स्क्रीन गार्ड ग्लास लावण्याच्या किमतीच्या यावरून वाद झाला यातील संशयितांशी भांडण करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून भांडणात त्याचपैकी एकाने त्याच्याकडील कोयथ्याने मयत विपुलपुरी गोस्वामी याच्या डोक्यात हातावर कपाळावर तर दुसऱ्या अनोळखी इसमाने त्याच्याकडील पाईपमध्ये लपवलेल्या लांब चाकूने पोटात पाठीत वार करून त्यास गंभीर जखमी करून जिवे ठार मारले तसेच फिर्यादीस देखील कोयताधारी इसमाने कमरेवर उजव्या बाजूस वार करून जखमी करून ते सर्वजण तेथून परागंदा झाले होते सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून आरोपींचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिले होते त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार व अमलदार यांचं एक पथक तयार करून आरोपींचा शोध घेणेकामी रवाना केला त्यानुसार घटनास्थळावरील सी सी टी व्ही फुटेज तपासून आरोपींचा शोध घेत असताना पथकातील अंमलदार यांना सी सी टी व्ही फुटेज व गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की बायपास रोड नवीन पुलाजवळ सदर गुन्ह्यातील आरोपी हे लपून बसल्यात अशी खात्रीशीर बातमी मिळाली वरील सर्व पोलिस पथकाने बायपास रोड नवीन पुलाजवळ आरोपींचा शोध घेत असताना ते पोलिसांची चाहूल लागताच पळून जात असताना पथकाने आरोपींचा पाठलाग करून नश्चिताफीने पकडून गुन्ह्याच्या तपासा कामी ताब्यात घेतला सदर गुणाचा पुढील तपास सांगली शहर उपविभागीय अधिकारी विमला एम सो या करीत आहेत